नमस्कार मित्रांनो, संस्कारापेक्षा मोठी संपत्ती नाही आणि इमानदारीपेक्षा मोठी विरासत नाही. दुनियातील सगळ्यात सोपं काम म्हण आहे म्हणजे विश्वास तोडणं आणि सगळ्यात मोठं काम विश्वास मिळवणं. त्यापेक्षाही अवघड काम म्हणजे विश्वास टिकवून ठेवणं. एकटं राहणं कधीही चांगलं, कारण तुम्हाला कोणीच धोका देऊ शकत नाही. कोणाच्या चुका मोजण्यापेक्षा त्याच्यातल्या कमी नजरअंदाज करून जेव्हा मुलगा मोठा होतो तेव्हा पेन्सिल सोडून पेन त्याच्यासाठी देतात की त्याला आता समजायला पाहिजे की आता त्याच्या चुका पुसून जाणार अवघड आहे.
आहे.
आठवणीत एवढी ताकद आहे की तुम्हाला ती फील होते. जेव्हा एखादं तुमचं मनापासून तुमचा विचार करत असेल किंवा तुमची आठवण काढत असेल तेव्हा ते तुम्हाला जाणवून येतं. मनसोक्त जगा मित्रांनो, कधी कोणावर विश्वास ठेवू नका. हा प्रेमाचा नवीन फंडा आहे. स्वार्थाचे नाते वाईट आहे. लाखोंची सोबत असून काहीच उपयोग नाही. एकच असावा पण तो लाख मोलाचा असावा. कळसाने पाण्या पाण्यातल्या दगडाला विसरू नये आणि दगडाने कळसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नये. सांगितल्यावर काळजी करणारे खूप असतात, पण आवाज ऐकून तुला काय झालंय म्हणणारे खूप कमी असतात. आणि अशाच व्यक्तीला आयुष्यात जपून ठेवा. स्वतःला चांगलं ठणकावून सांगा की या जगात फक्त स्वार्थ पाहिला जातो, माणुसकी अंधश्रद्धा आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं की खरं प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची कहाणी अपूर्णच असते. प्रेमात आवडणाऱ्या व्यक्तीची एक भेट खूप काही देऊन जाते. जोडीदार सामंजस्य असला तर म्हणतात लग्नानंतरचा प्रवास अगदी सुखकर जातो, पण तोच जोडीदार जर चांगला नाही निघाला तर आयुष्याची माती व्हायला वेळ लागत नाही. तुमच्यावर मनापासून खरं प्रेम करणारी स्त्री तुमच्या स्वभावावर प्रेम करते, पण ती तुमच्या या गोष्टी कधीच पाहत नाही. एक म्हणजे तुमचा पैसा, तुमचा बँक बॅलन्स आणि दुसरं म्हणजे कशाही परिस्थितीत ती तुमच्या घरच्यांनाही तेवढ्याच प्रेमाने जपत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.